Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामवाडीतील श्रमिक कष्टकरी वर्गाची मोफत आरोग्य तपासणी स्माईल फाउंडेशन व आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशनचा उपक्रम. दर पंधरा दिवसांनी होणार आरोग्य शिबिर. बिकट आर्थिक परिस्थितीमुळे कष्टकरी वर्गातील आरोग्याचा प्रश्न गंभीर, भाऊसाहेब उडाणशिवे यांचं प्रतिपादन. स्माईल फाउंडेशन व आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशनच्या वतीने रामवाडी येथील कचरा वेचक, कष्टकरी व कामगार वर्गातील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दर पंधरा दिवसांनी रामवाडीत शिबिर आयोजित करण्यात येणार असून त्यामार्फत मोफत औषध आणि आवश्यकतेनुसार तपासण्या करण्यात येणार आहेत. माजी नगरसेवक भाऊसाहेब उडाणशिवे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कागद काच पत्रा कष्टकरी पंचायतचे जिल्हा समन्वयक विकास उडाणशिवे, डॉक्टर गगनकुमार मुकमोड, इर्शाद शेख, ज्योती कोरे, अशोक मोकाटे, निखिल तावरे, मनोहर चखाले, पप्पू उल्हारे, विकास धाडगे, अश्विन खुडे, अजय गायकवाड, सोनू चंदने, गौरव साळवे, प्रथमेश कोटा, गुणवंत गायकवाड, लखन खुडे, गणेश चकाले, आकाश मैड, सावी चकाले, तेजस शिंदे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ramwadi ही शहरामध्ये मोठी झोपडपट्टी असणारी मोठी म्हणून गणल्या जाते. या झोपडपट्टी भागामध्ये कष्ट करू कचरा वेचणारे, चिंध्यावाले, गौंडी बिगारी, धुण्या भांड्यावाल्या बाया बहुसंख्येने या ठिकाणी राहतात. अत्यंत गरीब हलकीची माणसं आहात. या काळामध्ये कुठला आजार असेल, दवाखाना या न परवडणारा विषय समोर येतोय. यामुळं लोक, गरीब माणसं दवाखान्यात जावं तर केवळ तिथं ज्या आर्थिक मोबदला जे येतो त्याच्यासाठी लोक कंटाळा करतात. पण आज खरंच मी एक ह्या भागाचा माजी नगरसेवक या नात्याने, कचरा येचक संघटनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सरांचे, डॉक्टर साहेबांचं मी आभार मानतो. जी आज आमच्या गोरगरिबीला माणसाची सेवा दिली याबद्दल खरोखर आपण आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. म्हणून मी सरांना की परत वारंवार विनंती करीन की जर या भागामध्ये महिन्याला पंधरा दिवसाला आलात तर खरोखर आपलं स्वागतच होईल आणि आपल्या ही जी संस्था आहे ही स्वागतही आहे बरं का, की गोरगरिबाची सेवा करतात, हे खरंच उल्लेखनीय कामगिरी आहे आणि हे अशीच चालत राहील ही एक झोपडपट्टीतला कार्यकर्ता म्हणून मी अपेक्षा करील. धन्यवाद. तुम्ही जी सेवा दिली आमच्या लोकांना याबद्दल मी आपलं माझ्या झोपडपट्टीच्या वतीने आभार मानतो.
आपलं स्माईल फाउंडेशन आणि आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशन या अ, दोघांच्या वतीने संयुक्त विद्यमाने आपलं स्माईल ऑन व्हील हा फिरता दवाखाना आपल्या नगरमध्ये अ, झोपडपट्ट्यामध्ये आपल्या गरीब लोकांसाठी चालतं. आता या भागात आपण एकूण पंधरा झोपडपट्ट्यांमध्ये काम करतो. यामध्ये आमच्या टीममध्ये M B B S doctor आहे, ए एन एम आहे, ड्रायव्हर, एक कम्युनिटी मोबिलायझर आणि मी सी एच ओ, असं आम्ही पाच जणांची टीम आहे. यामध्ये आपलं अ, सर्व रोगांवर आपलं उपचार आहे. अ, बरेचसे अ, लघवी, रक्त हे पण आपलं चेकअप होतं. याचबरोबर अ, काही लोकांना जर सिरियस आजार असेल तर त्यांना आपण सिव्हिल किंवा दुसऱ्या खाजगी दवाखान्यांमध्ये आपण रेफर करतो. तर गेल्या दोन महिन्यांपासून आपण या अ, अहमदनगर शहरात आपण ही सेवा देतोय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.